पिताश्री टाईल्स, भारतातील नामवंत कंपनी कजारिया यांचे टाईल्स मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा, चंदगड व भुदरगड तालुक्यातील एकमेव विश्वसनीय ठिकाण Pitashree tiles.
3D tiles, granite आणि मार्बल, त्याचबरोबर कुशल कारागिरांकडून तयार करून घेतलेल्या कुंड्या, चौकटी, तुळशीकट्टे इत्यादी सिमेंटचे प्रोडक्ट उपलब्ध.
शिवाजीराव पाटील आहे, सर्वसामान्य कुटुंबात जन्मास आलेला आहे आणि त्याला सर्व समाजाचे दुःख, सर्वसामान्य माणसाचे दुःख त्याला माहिती आहे. आणि त्यामुळे त्या आणि आता सुदैवानं काय झालं आहे, त्यांचा संबंध वरती सरकारमध्ये आलेला आहे. मागच्या वेळेला अपक्ष उमेदवारी केली, थोडक्या मतानं पराभूत झाले, तरीसुद्धा काही ते थांबले नाही. काही कामं, लोकांची कामं, समाजाची कामं करण्याचा त्यांनी कायमपणानं प्रयत्न केला. आणि आता अपक्ष म्हणूनच उभे राहण्याचे वेळ खऱ्या अर्थानं म्हणजे त्यांना आलेली आहे. तरीसुद्धा ते काही खचले नाहीत आणि पुन्हा त्याच जोमानं उभे राहिलेले आहेत. तो समाज आजही त्यांच्या पाठीमागे आहे आणि या याच्यात यशस्वी निश्चितपणानं होतील ही आम्हाला मनापासूनची खात्री आहे. आणि यशस्वी झाल्यानंतर या विभागाचं जे अपुरे काम आहे, मग शैक्षणिक असेल आणि आरोग्याचे असतील आणि जी काही कामं असतील, विशेषतः कारखानदारी वाढली पाहिजे. सर्वसामान्य माणसाला, समाजाच्या मुलांना नोकरी धंदा मिळण्यासाठी म्हणून कारखानदारी कशी वाढेल हा विचार त्यांच्या डोक्यात मनापासूनचा आहे आणि ते करतील, यशस्वी होतील आणि ते करतील असं मला स्वतःला खात्री आहे, एवढं मी तुम्हाला सांगतो.
तुम्ही त्यांना सपोर्ट करण्याचं नेमकं कारण काय शिवाजी पाटलांना?
तो सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आहे म्हणून.
बरं, आता तुम्ही सांगितलं कारखानदारी वाढवणार आहेत ते. चंदगडमधलाच एक कारखानदार स्वतः उमेदवार म्हणून उभारलाय. अशा परिस्थितीत तुम्हाला त्या वातावरणात काय म्हणावंसं वाटतंय?
ही लोकशाही आहे, प्रत्येकाला उमेदवारी करण्याचा अधिकार आहे. ज्याला मताचा अधिकार आहे त्याला उमेदवारी करण्याचा अधिकार आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल आम्ही काही बोलू इच्छित नाही. त्याच्या मनात आलं तो उभा राहिला. तर माझ्या भागात आता MIDC आम्ही आणली, MIDCचे कारखाने उभे राहिले. कुठलाही माणूस तिथे जात पात पंथ असत नाही, त्याचं त्या ज्या पद्धतीचं शिक्षण झालं त्या पद्धतीची नोकरी त्याला मिळत असते. अमुकच जातीचा आणि अमुकच विचाराचा, अमुकच पक्षाचा असं तिथे असत नाही. सर्व समाजाला त्याचा उपयोग, फायदा झाला पाहिजे ही भूमिका घेऊन आपण ती MIDC सुरू केली. दोन MIDC आमच्या तालुक्यात चालतात आता. एक शिनोळीला खाजगी MIDC आहे, शिनोळीच्या म्हणजे कर्नाटक महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर, आणि पुन्हा सरकारी MIDC आम्ही पाटणे फाटा म्हणून जिथे आहे त्या ठिकाणी आम्ही आणलेली आहे.
हं. हां.
आणि ह्यांच्या गडहिंग्लज त्या MIDCच्या पाठीमागं आमची MIDC मंजूर होऊन सुद्धा आम्ही तिथे कारखानदारी उभी करायला भाग पाडले.
कारखानदारांना ज्या सुविधा पाहिजे त्या सुविधा आपण मिळवून दिल्या तिथे आणि त्या MIDC सुरू.
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, चंदगड.